सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे धुळे जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांनी तालुक्यातील ग्रामीण भागात कार्यकर्त्यांचे मेळावे घेतल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी ते म्हणाले की गेली 25 वर्षे आम्ही आदिवासींच्या हक्कांसाठी आणि संरक्षणासाठी आंदोलन करत आहोत, मात्र आज आमच्या समोर नवी आव्हाने उभी राहिली आहेत. तोडा फोडा आणि राज्य करा या नीतीप्रमाणे सरकार दोन समाजात भांडणे लावून देत आहे. आदिवासींच्या आरक्षणात काही समूहांची घुसखोरी हा सरकारचा नियोजन पुरस्कृत कार्यक्रम असल्याचा गंभीर आरोप त्यांनी यावेळी केलाय. ज्या मागण्यांना कोणताही संविधानिक आधार नाही त्या मागण्या राजकीय ताकदीच्या जोरावर रेटून दुसऱ्यांच्या हक्कांवर अतिक्रमण करण्याचा बेकायदेशीर प्रयत्न सुरू आहे. यामुळे आदिवासी समूहाला आपल्या मूळ प्रश्नांपासून वंचित करून जे आहे ते टिकवा या बचावात्मक भूमिकेत लढकले जात आहे. या घुसखोरी विरोधात आणि आदिवासींचे हक्क अबाधित ठेवण्यासाठी राज्यव्यापी लढा उभारण्याची गरज असल्याचे वक्तव्य त्यांनी यावेळी केले.
आंदोलन होतं, परंतु आज मात्र नक्कीच आमच्या समोर आव्हाने आहे. आदिवासींच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत आणि माझा स्पष्ट आरोप आहे की हे सगळं सरकार प्रायोजित कार्यक्रम आहे. इथल्या छोट्या छोट्या समाजामध्ये एकामेकांमध्ये झगडे लावून देणे म्हणजे जोडा फोडा तोडा आणि राज्य करा अशी जी पूर्वीची हुकुमशहाची नीती असायची त्या नीतीप्रमाणे इथे समूहासमूहामध्ये संघर्ष उभा करण्याचा प्रयत्न शासनाकडनं केला जातो आहे. परंतु माझं असं म्हणणं आहे की त्याला संविधानिक अधिष्ठान असलं पाहिजे, संविधानिक मागण्या इथल्या लोकांनी केल्या पाहिजे, परंतु ते होताना दिसत नाही. ज्याच्या हातात ससा तो पारधी अशा पद्धतीची जी जुनी म्हण असायची अशाच पद्धतीनं ज्याच्याकडे राजकीयदृष्ट्या ताकद आहे आणि राजकीयदृष्ट्या संघटित असणारा जो समूह आहे तो समूह दुसऱ्या समूहावर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न बेकायदेशीररित्या करतो आहे. आणि म्हणून बाकीच्या गोष्टीकडचं लक्ष वळवण्यासाठी किंवा त्याच्या जीवनमरणाच्या संदर्भातल्या मागण्या त्यांना मांडूच नाही, आम्हाला जे मिळते निदान त्याच्यात तरी आम्हाला राहू द्या, म्हणजे भीक नको पण कुत्रा आवर अशा पद्धतीचा ही वेळ आदिवासी समूहावर येत आहे. आणि म्हणून त्याचं संरक्षण करण्याच्यासाठी एक व्यापक लढा उभा करण्याची आवश्यकता आहे आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे हा त्याच नियोजनाचा भाग आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.